आता तुम्ही दोघांनी हे बँच वितानं मोजायचं आहे. मोजा बरं.
सर, माझं पाचच धरलं.
हां, तू मोज. हां, तुझे किती झाले? साडेपाच वीत बँच झाला. तुझा किती झाला? साडेछे. ठीक आहे. आता त्याचे साडेसहा झाले, ह्याचे साडेपाच झाले. बसा दोघं जण खाली. आता बघा, हे जे काही बँचचं मापन केलं, हे जे काही बँचचं मापन केलं, ह्या बँचचं मापन केलं, एकाचं मापन वेगळं आलं आणि दुसऱ्याचं मापन वेगळं आलं. पण तुम्ही जर बघितलात तर दोन्हीही बँच हे सारखेच आहेत. मग दोन्ही बँच सारखे जर असतील तर कमेन कमेन दोन्ही बँच सारखे असतील तर माप वेगवेगळे का आले? मग आता हे सगळे माप बरोबर येण्यासाठी आपल्याला काही प्रमाण घेण्यात आलं आणि त्यालाच म्हणतात दशमान परिमाणे. काय म्हणतात?